आणि सुरुवातीलाच बातमी आहे राजकीय वर्तुळातून. मंत्रालयातील फडणवीसांच्या कार्यालयाची तोडफोड करण्यात आलेली आहे. अज्ञात महिलेकडून गृहमंत्र्यांच्या कार्यालयाची नासधूस करण्यात आलेली आहे. अज्ञात महिला पोलिसांच्या ताब्यात आहे. तर आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे मंत्रालयातील फडणवीसांच्या कार्यालयाची तोडफोड करण्यात आलेली आहे. अज्ञात महिलेकडून गृहमंत्र्यांच्या कार्यालयाची नासधूस करण्यात आली. अज्ञात महिला पोलिसांच्या सध्या ताब्यात आहे, तिची चौकशी केली जाते.
आता ह्या गोष्टी कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये काय धिंडवडे उडतायत, कशा रीतीने प्रकरणं हाताळली जात आहेत, काय करतायत, कोणाचा या गोष्टीचा पायपोस कोणाच्या पायात नाही आहे. आणि हे महाराष्ट्रासारख्या पुरोगामी आणि प्रगत राज्यामध्ये व्हावं यावर कुठेतरी सत्ताधारी सारवासारव करताना दिसत आहेत. हे कुठेही लोकांना अपेक्षित नाही आहे. लोक चिडले, लोक थांबली आहेत आता.
विरोधक जे आहेत ना, इतके निराश आहेत, हताश आहेत, त्यांच्याकडे मुद्दे देखील उरलेले नाहीत. त्याच्यामुळे आता खरं म्हणजे मला जर टीका करायची असेल तर अनेक गोष्टी मी सांगू शकतो की त्यांच्या काळामध्ये किंवा त्यांच्यासोबत काय काय झालेलं आहे. पण कोणी खालच्या स्तरावर उतरलं म्हणून माझ्यासारख्याने थोडी उतरायचं असतं. एखादी आपली बहीण चिडली असेल, काही तिची व्यथा असेल तर ती आपण समजून घेऊ. कोणी जाणीवपूर्वक पाठवलं असेल तर ते देखील समजून घेऊ. काही त्याच्या मागे वेगळं असेल तेही समजून घेऊ.